सर्वांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक पोस्ट आलेली आहे आमचे वकील मित्र यांनी पाठवलेली आणि जी सर्वांना माहिती असावी असं त्याच्या शेवटचं वाक्य आहे. तर मला वाटलं की आपले यूट्यूब फॅमिलीला पण ही गोष्ट माहिती असावी आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीनिमित्त माझ्यातर्फेही काहीतरी विशेष असावं जे इतरांनी लिहिलेलं आहे, पण आपल्या यूट्यूब फॅमिलीला माझ्यातर्फे जर कळालं, अगोदरच माहिती असेल तर काही अडचण नाही, पण जर कळालं तर त्यांना देखील ही एक बाजू जी माहिती नसलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ती माहिती होईल. तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान सर्व क्षेत्रात आहे, भारताच्या विकासामध्ये आणि जगामध्ये त्यांची सर्वच बाबतीत दखल घेतलेली आहे. तर ती पोस्ट वाचतो मी आपणासाठी. इंग्लंडवरून भारतात डॉक्टर वेल्बी यांचे एक कमिशन आले होते. या कमिशनने रुपयाच्या विनिमयाचा दर ठरवायचा होता. यासाठी जगभरातील अर्थशास्त्रज्ञांना निमंत्रित केले होते आणि त्यांची या विनिमयाच्या दराबद्दल मांडलेली मते ऐकली. शेवटचे मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मांडणार होते. इतक्यात डॉक्टर वेल्बी बाबासाहेबांना म्हणाले, डॉक्टर आंबेडकर, मी जगातील प्रसिद्ध विद्वान अर्थशास्त्रज्ञांची मते व संदर्भ ऐकले आहेत, तेव्हा आपले मत मला ऐकण्याची आवश्यकता आता वाटत नाही. यावर बाबासाहेब नम्र व शांतपणे म्हणाले, डॉक्टर वेल्बी, आपण ज्या विद्वान व प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञांची जी मते व संदर्भ ऐकलेत त्या विद्वान व प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञांनी ज्या पुस्तकातील हे संदर्भ सांगितले त्या पुस्तकांचा मी लेखक आहे. त्या पुस्तकातील काही भाग लिहिणे अजून बाकी आहे, तो मीच पूर्ण करू शकतो. हे ऐकून डॉक्टर वेल्बी खाली उतरले, बाबासाहेबांच्या हातात हात घालून माफी मागितली व रुपयाच्या विनिमयाचा दर ठरवण्याचे काम बाबासाहेबांवर सोपवले. जगाने त्यांच्या ज्ञानाला स्वीकारले आहे. आणि शेवटची ओळ होती, प्रत्येक भारतीयाला हे पण माहीत असलेच पाहिजे. आणि मग त्या वाक्यावरूनच मला वाटलं की आपणा सर्वांसाठी हा छोटासा व्हिडिओ बनवावा. जय भीम, जय शिवराय.